नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सिस्टर ही सिंधूला सांगत असते, तुमचे बाहेर बसले आहेत ना मिस्टर, ते खूप चांगले आहेत. ते तुम्ही बेशुद्ध असल्यापासून ते तिथेच बसून राहिले आहेत. तुम्ही खूप लकी आहात. हे सगळं ऐकून आता सिंधूला बरं वाटतं. सिंधूला आता सिस्टर हा इंजेक्शन देतात. सिंधूला थोडा थोडासा त्रास होतो, पण सिस्टरांनी राघवचं कौतुक केल्यामुळे तिला छानही वाटत असतं. त्यानंतर त्या म्हणत असतात, तुम्ही कसलीही काळजी करू नका, तुम्ही आराम करा, तुम्हाला इंजेक्शन दिलेलं आहे, तुम्ही अजिबात कसला स्ट्रेस घेऊ नका, तुम्हाला बरं वाटेल. तर इकडे आता रिषभला रायाचा फोन आलेला असतो. राया रिषभला म्हणत असतो, मला काही जास्त बोलता येणार नाही, पण एवढंच सांगतो की सिंधू ही शुद्धीवरती आलेली आहे. आता इकडे देवासमोर हात जोडत असलेली रुक्मिणी ही रिषभकडे येते आणि रिषभला म्हणत असते, काय झालं आहे? रिषभ म्हणत असतो, सिंधू वहिनीला शुद्ध आलेली आहे आणि सिंधू वहिनी आता बरी आहे. हे ऐकून आता इथे रुक्मिणी ही खुश झालेली असते आणि ती देवाला हात जोडते आणि म्हणते की विनायका, तू माझी प्रार्थना ऐकलीस. मधुला इथे आता खूपच वाईट वाटत असतं. मधू म्हणत असते, आता सिंधू शुद्धीवर आली म्हणल्यावर सिंधू ही घरी येणार. रुक्मिणी आता म्हणत असते, अरे बापरे, आता सिंधू घरी येणार, आता तिने मला फक्त माफ केलं पाहिजे. मधू आता इथे विचार करू लागते, रुक्मिणी मामी तर तिच्या बाजूने झाला तर मग आता मी काय करणार? मला तिला घरी आणायचं नव्हतं, पण माझा सगळा प्लॅन आता फ्लॉप होणार आहे. राया हा हॉस्पिटलमध्ये फोनवरती बोलत बसलेला असतो. तेवढ्यातच आता घरातले सगळेजण येतात. रुक्मिणी आता म्हणत असते, सिंधू कुठे आहे, तिला बरं वाटतंय ना, आणि राघव कुठे आहे असं रत्नाकर विचारतो. राया म्हणत असतो, राघव जरा फ्रेश व्हायला गेलेला आहे, तो खूप वैतागला होता आणि त्याला कसं तरी होतंय, त्यामुळे तो फ्रेश व्हायला गेलाय. रत्नाकर आता विचारू लागतो की सिंधू कुठे आहे? राया आता सिंधू च्या रूमकडे घेऊन जातो. आता सगळेजण सिंधूला भेटण्यासाठी हे रूममध्ये आलेले असतात. सिंधू ही झोपलेली असते. रुक्मिणी आता सिंधूला आवाज देते. रुक्मिणी सिंधूला म्हणत असते, सिंधू तुला आता बरं वाटतंय का? सिंधू आता फक्त डोळे मिचकवते. रुक्मिणीला आता ही सिंधूची अवस्था पाहून तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. रुक्मिणी म्हणत असते, सिंधू तुला काय गरज होती घर सोडून जायची? तू घर सोडून का गेलीस? आणि तुला असं वाटतंय का की तुला आम्ही आमच्यापासून दूर करू? तू आमच्या सगळ्या घरातल्यांना आधार दिलेला आहेस, खूप जीव लावलेला आहेस, पण तू अशी का वागतीयस? खरंच तू लवकर बरी हो आणि घरी ये, आम्ही तुझी सगळी जणी काळजी घेऊ. राघव जे वागत आहे ना त्याची कान उघडणी सुद्धा आम्ही करू, तू काळजी करू नकोस, फक्त तू लवकर घरी ये. मला माहित आहे आतापर्यंत मी तुझ्याशी खूप वाईट वागलेली आहे, पण मला माझी चूक समजलेली आहे. प्लीज सिंधू तू काहीतरी बोल ना, असं इथे रुक्मिणी म्हणत असते. रत्नाकर ही इथे म्हणत असतो, हो सिंधू तू लवकरात लवकर बरी हो आणि घरी ये.
कारण कसं आहे, राजश्री तुला घरी जेवण बनवून देऊ शकते आणि तुझी सगळी काळजी सुद्धा घेईल. राघव तुझ्याशी काही वाईट वागत असेल तर मी त्याला बघून घेतो. त्यानंतर तिथे सिस्टर येते आणि सिस्टर म्हणत असते, पेशंटला त्रास होत आहे, इथे कशाला बोलत उभे आहात, पेशंटला त्रास होतोय, तुम्ही सगळेजण बाहेर जावा. आता सिस्टर ही सगळ्यांना बाहेर लावते. रुक्मिणी म्हणत असते की सिंधू काळजी घे, आम्ही बाहेरच आहोत, म्हणून आता सगळेजण बाहेर निघून जातात. तर सिंधू आता इथे विचार करत असते, सगळेजण माझा किती विचार करतायत, किती काळजी करतायत. रुक्मिणी मामी तर शहाळ्यासारख्या आहेत, त्या किती प्रेम करतायत माझ्यावरती. तर तेवढ्या तिकडे आता राजश्री येते आणि राजश्री राघवला म्हणत असते, हे घे शाळ, हे सिंधूला दे आणि त्यात काही फळे पण आहेत ते तू खा. राघव म्हणत असतो, नको आई, हे मी शाळ देतो सिंधूला, पण मला काही सुद्धा नको आहे, माझी खाण्यापिण्याची काही सुद्धा इच्छा नाही. राजश्री म्हणत असते, असं करून नाही चालणार बाळा, तुला पण काहीतरी खाल्लंच पाहिजे. तेवढ्यात तिथे रुक्मिणी येते आणि रुक्मिणी म्हणत असते, असं कसं वागून चालेल राघव, सिंधूला पण आता बरं वाटतंय आणि तू असा काही त्रास करून घेऊ नकोस, जा तू सिंधूला शाळ घेऊन जा. असं म्हणून आता राघवची सगळेजण समजूत घालतात आणि त्याला आतमध्ये पाठवतात. राघव हा सिंधूच्या रूममध्ये आलेला असतो आणि सिंधू ही रागाने राघवकडे बघत असते. राघव म्हणत असतो, सिंधू हे घे शाळ आणि पी. त्यावर आता सिंधू ही ऐकायला तयार नसते. राघव हा आप्पांचं रूप घेतो आणि बोलू लागतो, आप्पा तुम्हीच आता समजवा. आता राघव ऍक्टिंग करत म्हणत असतो, बयो मला माहित आहे की तू हट्टी आहेस, पण तू माझा ऐकतेस. हे घे शाळ पिऊन घे, आपल्याला बरं व्हायचं आहे तर आपल्याला हे शाळ पिलंच पाहिजे. असं आता राघव हा सिंधूला म्हणत असतो, हे घे शाळ. राघव हा सिंधू पुढे आप्पांचीच ऍक्टिंग करत असतो. आता सिंधूला आप्पांची आठवण येते. आप्पा जे तिच्याबरोबर बोलत होते, जे काही वागत होते ते काही सिंधूला आता आठवायला लागतं. सिंधूला काही आठवत असतं आणि आता सिंधू आप्पांमुळे ते शाळेचं पाणी पित असते. तिला पाणी पिता पिता खूप रडायला येत असतं आणि आप्पांची आठवण येत असते. खिडकीतून आता सगळी बघत असतात आणि सगळ्यांनाच या गोष्टींचं खूप वाईट वाटत असतं. राघव हा सिंधूच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि सिंधू ही राघवच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि रडू लागते. इथे आता रिषभ, रुक्मिणी, राया सगळेजण खूप खुश झालेले असतात, कारण सिंधू आणि राघव दोघे जण एकत्र आलेले आहेत हे पाहून त्यांना खूपच आनंद झालेला असतो. सिंधू राघवच्या खांद्यावर डोकं ठेवून ही झुकलेली असते. सिंधूने राघवला माफ केलेला आहे हे सिंधू बोलवून दाखवते. मधू आता तेवढ्यात तिथे येते. मधू आता विचार करत असते, इथे नक्की चाललं तरी आहे काय, एवढे का खुश झालेले आहेत असं म्हणून आता मधू ही दरवाजात येऊन उभी राहते. दरवाजाजवळ आल्यावर तिच्या आता लक्षात आलेलं असतं राघवने सिंधूला जवळ घेतलेलं आहे आणि सिंधू ही राघवच्या पूर्णपणे जवळ आलेली आहे. राघव आता सिंधूला म्हणत असतो, thank you Sindhu, तू नारळ पाणी पिली आहेस म्हणून.
तू मला माफ तरी केलं आहेस ना? सिंधू त्याला काहीच उत्तर देत नाही. आता राघव म्हणत असतो, ठीक आहे, तुला माफ करायचं नसेल तर नको करू, तू आता तुझा वेळ घे आणि सर्व काही ठरव, पण घरातले सगळे तुझा विचार करत आहेत आणि सगळेच तू आनंदाचाच विचार करतात. आईने तर बघ महामृत्युंजपाचा मंत्र केला आहे. त्यानंतर रुक्मिणी काकूंनी त्याच्यासाठी नैवेद्य दिला. हे बघ, सगळं काही तुझ्याच बाजूने होत आहे, सगळेजण तुझ्यावरती खूप प्रेम करू लागलेले आहेत. तू अशी म्हणायचीस ना की माझं कोणीच नाही म्हणून, हे सगळे तुझेच आहेत आणि तू शुद्धीवर येईपर्यंत कोणी सुद्धा पाण्याचा घोटही घेतला नव्हता. राघव म्हणत असतो, ठीक आहे, आता शहाडं पिऊन झालं आहे, तुझ्या औषधांची वेळ झालेली आहे. पण ती औषधं खायला तयार होत नसते. राघव म्हणत असतो की अगं कडू असली तरी ती तुला खावीच लागणार आहे. सिंधू ही राघवला म्हणत असते, नको आहे मला. राघव आता म्हणत असतो, ठीक आहे, तुला खायची नाहीत ना तर मग मी इथे थांबून तरी काय करू, असं म्हणून राघव आता उठू लागतो. सिंधू त्याचा हात पकडते. सिंधूने राघवचा हात धरल्यामुळे आता सिंधूच्या डोक्याला दुखायला लागतं. राघव हा सिंधूला आधार देतो आणि तिला खाली झोपवतो आणि म्हणत असतो, सिंधू असा तू त्रास करून घेऊ नकोस, त्यामुळे तू लवकर रिकवर होणार आहेस. तू कशी दरवेळेला मला औषध खायला देतेस तसाच मी तुला आज औषध खायला देणार आहे. तू आता सगळं निमूटपणे पिणार आहे. राघव आता चमच्यामध्ये औषध घेतो आणि सिंधू ती पिऊन टाकते. सिंधू आता प्रेमाने राघव पाहत असते आणि सगळ्यांनाच आता खूप आनंद झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राजश्री ही म्हणत असते की सिंधू ही त्याच्याबरोबर त्याच्या खोलीत झोपणार नाही, सिंधू आता माझ्या बरोबर असेल. आता रुक्मिणी म्हणत असते, का सिंधू का तुझ्या बरोबर असणार, राघव बरोबर का झोपणार नाही? राजश्री म्हणू लागते, जोपर्यंत सिंधू आणि राघव मधले मतभेद मिटणार नाही तोपर्यंत ते दोघं एकत्र राहणार नाही, असा सिंधूचा निर्णय आहे. आता इकडे सिंधू ही रात्रीच्या वेळेला पाणी पिण्यास किचनमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेला नेमका राघव तिकडे येतो. राघव आता सिंधूला म्हणत असतो, सिंधू आपण आपल्या नात्याची सुरुवात पुन्हा एकदा मैत्रीपासून केली तर? आपण हे सगळं विसरूया आणि आपल्या नातीची सुरुवात आता पुन्हा एकदा मैत्रीपासून करूया, तुला हे चालेल का, असा म्हणत असतो. इकडे सिंधू ही होकारार्थी मान डोलवते आणि चालेल असं म्हणते. असेच पुढील मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.